नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करते. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, सांबार मसाला. चला तर रेसिपीकडे वळूया. अस्सल केरला पद्धतीने सांबार मसाला बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. गॅस चालू करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. बेडगी मिरची भाजून घेऊया. बेडगी मिरची रंग आणि चवीसाठी वापरलेली आहे. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही संकेश्वर मिरची वापरू शकता. मीडियम गॅसवर मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. सतत परतत भाजायच्या म्हणजे सगळीकडून सारख्या भाजल्या जातात. मिरच्या भाजल्याचा सुगंध येतोय आणि कुरकुरीत आवाज येतोय, म्हणजे मिरच्या भाजून झाल्यात. आता काढून घेऊया. धणे भाजून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. धणे भाजल्याचा छान सुगंध येतोय. धणे भाजून झाल्यात, काढून घेऊया. मेथी भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवर मॉइश्चर जाण्या इतपत मेथी भाजायची आहे. मेथी भाजून झाली आहे, काढून घेऊया. चणा डाळ भाजून घेऊया. डाळ सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. डाळ सोनेरी रंगावर भाजून झालेली आहे, काढून घेऊया. उडीद डाळ भाजून घेऊया. उडीद डाळ जरा हातावर चोळून घ्यायची. बोरिक पावडर वगैरे लागली असेल तर निघून जाते. हातावर किंवा कपड्यावर चोळून घ्यायची. सर्व साहित्य वेगवेगळं भाजायचं आहे, एकत्र सर्व साहित्य भाजायचं नाही. प्रत्येकाला आपलं स्वतःचा वेळ लागतं भाजायला. उडीद डाळ भाजून झाली आहे, काढून घेऊया. तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ पण कपड्यावर घेऊन चांगले पुसून घ्यायचे. इथे भाकरीला जे तांदूळ वापरतात ते तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतात. सांबारला दाटपणा येण्यासाठी तांदूळ वापरतात. मॉइश्चर जाण्या इतपत भाजून घ्यायचं आहे. तांदूळ भाजल्याचा कुरकुरीत आवाज येत आहे. तांदूळ भाजून झाले आहेत, काढून घेऊया. मी तीन डहाळी कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता भाजून घेऊया. तुमच्याकडे जर सुकलेला कढीपत्ता असेल तर तुम्ही सुकलेला कढीपत्ता वापरू शकता. कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय. कढीपत्ता भाजून झालाय, काढून घेऊया. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सांबार बनवण्यासाठी पावडर हिंग असलं तरी ते काळं हिंग बघून घ्यायचं. ते मी एल जीचं हिंग घेतलेलं आहे, भाजून घ्यायचं आहे. पॅन गरम आहे, त्यावरच भाजायचं आहे. यावरच हळद टाकायची. हिंग आणि हळद मॉइश्चर जाण्या इथवरच भाजायचं आहे. आता काढून घेऊया. ते आपल्याला मिक्सरचे दोन्ही भांडी लागणार आहेत, त्यामुळे दोन्ही भांडी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहेत.
बेडगी मिरचीची पावडर करून झाली आहे, काढून घेऊया. आता धने, कढीपत्ता आणि मेथी वाटून घेऊया. कढीपत्ता, मेथी आणि धणे पण वाटून झाले. आता चणा डाळ, उडीद डाळ, तांदूळ आणि हिंग आणि हळद हे सगळं एकत्र मिक्सरला लावून घेऊया. हे पण मिक्सरला लावून छान पावडर करून घेतलेली आहे. आता हे सगळं एकजीव करण्यासाठी आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. तिखटपणासाठी इथे मी घरचा लाल मसाला वापरत आहे. सर्व व्यवस्थित एकजीव झालेला आहे. सांबार मसाल्याचा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळला आहे, त्यामुळे किचन एकदम सुगंधित झालेला आहे. अस्सल केरला पद्धतीचा सांबार मसाला तयार आहे. जास्त दिवस टिकवण्यासाठी काचेची बरणी घ्यायची, ती स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची आणि त्यामध्ये मसाला भरून ठेवायचा आहे. मसाला भरून झाल्यानंतर त्यामध्ये एक हिंगाचा खडा वर टाकायचा आहे. बाटलीचं झाकण लावून घ्यायचं. अशा पद्धतीने मसाला साठवायचा आहे. तर मंडळी, अस्सल केरळ पद्धतीने बनवलेला सांबार मसाला तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या मौल्यवान कमेंटमुळे मला नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.